यानंतर माननीय आमदार सदाभाऊ खोत, माजी कृषी पणन, पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री यांना विनंती करते की आपण मनोगत व्यक्त करावं.
राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन खार जमीन विकास मंत्री आदरणीय नामदार भरत शेठ गोगावले आणि कृषी आयोगाचे राज्याचे अध्यक्ष माजी आमदार शेतकरी नेते आदरणीय पाशा पटेलजी, माझे सहकारी व जनतेचे आमदार आदरणीय आमदार गोपीचंदजी पडळकर, नव्यानंच आज सांगली जिल्ह्याचा ज्यांनी काल कार्यभार हातामध्ये घेतला ते आदरणीय जिल्हाधिकारी अशोकजी काकडे साहेब आणि जिल्ह्याचे सर्व वेगवेगळ्या विभागाचे प्रमुख अधिकारी, तालुक्यातले तहसीलदार, गट विकास अधिकारी, प्रांत अधिकारी, पोलीस प्रशासनातले सगळे प्रमुख अधिकारी आणि जमलेल्या शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो, माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, जत हा सांगली जिल्ह्यातला शेवटचा तालुका आणि इथून कर्नाटक सुरू होतं. दुष्काळ हा जत तालुक्याच्या पाचवीला पुजलेला. महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ, पण जत तालुक्याचा नंबर सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी वाच, म्हणजे शेवटच. आणि खऱ्या अर्थानं जत तालुक्यातली जनता ही कष्टाळू जनता, म्हणजे दगडा संग धडका मारायच्या हे जर कुठं शिकायचं असेल तर ते जत तालुक्यामध्ये शिकायला यावं लागेल. दगडा संग धडका मारून स्वाभिमानानं माणसं, स्वाभिमानानं समाज जर कुठं उभा असेल तर तो जत तालुक्यामध्ये उभा आहे. मला विशेषतः माननीय नामदार भरत शेठ गोगावले साहेबांचं अभिनंदन करायचं आहे. तेही एक ग्रामीण भागातलं नेतृत्व आहे.
आणि तुम्ही अनेक वेळा बघितलं असेल टीव्हीमध्ये, ते मिश्किलपणानं नेहमी बोलत असतात. त्यांनी काही असं सत्तेच्या बरोबर आले, एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर आले, पदं मिळतील म्हणून बरोबर आले नाहीत. पण बोलत असताना आमचाही नंबर मंत्रिमंडळात लागल असं म्हणलं की आपल्या सगळ्यांना हसू याचं, ह्यांचा नंबर केव्हा लागायचा, परंतु त्यांचा नुसता नंबर लागला नाही तर पहिल्यांदा ते नंबर लागल्यानंतर जत तालुक्याला आले, कारण मला आता जत तालुक्याचा पहिला नंबर आणायचा आहे विकासामध्ये. मला वाटतं की सांगली जिल्ह्यातला त्यांचा हा पहिला दौरा आहे, बरोबर आहे ना शेठ? मंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रातला पहिला दौरा आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रातल्या प्रचाराची सभा करताना कुठून केली? जतमधून केली. आणि तुम्हा जतकरांनाही मी धन्यवाद देतो की गोपीचंद पडळकर सारखा एक बहुजन समाजाचा लढाऊ वाघाला तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवलं, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. मी सांगितलं गोपीचंद पडळकर यांना तुम्ही एकदा निवडून द्या. विकासाची गंगा मतदारसंघामध्ये आणल्याशिवाय हे व्यक्तिमत्व शांत बसणार नाही. आणि म्हणून त्यांनी ओळखलं की आता विकासाची सुरुवात कशी केली पाहिजे. मी भरत शेठला आणि पाशा पटेलला सांगतो, गोपीचंद पडळकर ते चॅनेलवर ह्याच्यावर बोलताना आपल्याला वाटतं हे आक्रमक आहे, ह्याच बोलतंय, ह्याला काय कळत नाही, पण ते लय हुशार आहे, ते माझ्यापेक्षा हुशार आहे. भरत शेठ त्याच्या लक्षात आलं मागच्या दाराच्या ऐवजी पुढच्या दारानं आत घुसलं पाहिजे, म्हणजे प्रचंड हुशार आहे. बरोबर पुढच्या दारानं जनतेचा आशीर्वाद मिळू मिळवून जत तालुक्याचा आशीर्वाद मिळवून ते घरात आलं. पण मला खात्री आहे घरात ते समृद्धी आल्याशिवाय आणल्याशिवाय थांबणार नाही. मी हुशार भरत शेठ का म्हणलं माहिती आहे का? त्याला बरोबर कळलं पहिला मंत्री कोण आणायचा. त्यानं तुम्हाला आणलं, त्याच्या लक्षात आलं की लक्ष्मी याच्या पायात आहे. आणि मग पहिल्यांदा लक्ष्मी पुत्राला आणलं पाहिजे तर माझ्या जत तालुक्याचा विकास होऊ शकतो हे ओळखला. आणि आम्ही दोघंच भरत शेठला भेटायला गेलो. पाशाभाऊ आम्ही गेलो, दरबार भरलेला होता, प्रचंड माणसं, सामान्य माणसं भरत शेठच्या दरबारामध्ये होती. आम्ही मंत्रालयात फिरलो, पण सर्वसामान्य माणसं जर कुणाच्या दरबारात दिसली असतील तर ती भरत शेठ यांच्या दरबारामध्ये दिसली.
आणि भरत शेठ, आम्हाला आनंद वाटला की आम्ही आल्यावर तुम्ही आम्हाला म्हणला या या बसा, नाहीतर मंत्री झालं की त्याच्या तोंडाकडं अर्धा तास बघायला लागते आणि अर्ध्या तासानं त्यानं आपल्याकडं बघितलं तर ते म्हणतंय मी तुमच्या गावाचा नाही, तुम्ही कुठल्या गावाचा आहे? कारण माणूस भरत शेठ मंत्री, आता माझ्याकडे लोक काय काय काम घेऊन येते ते पाशाभाऊ, आणि काय म्हणते ते मंत्री लय तुमच्या जवळच आहे, तुमचं ते आमदार दोस्त आहे, तुमची दृष्टी सगळ्यांना माहीत आहे, एवढं काम होत नाही भाऊ साधं. मी त्यांना म्हणतो ते मंत्री होयाच्या अगोदर माझ्या गावचं होतं, आता त्यानं गाव बदललं या. कारण मंत्री होयाच्या अगोदर ते माझ्यावर गाईचं आणि म्हशीचं दूध प्याचं, आता ते डुकरीनीचं आणि गाढविणीचं दूध प्यायला लागलं या, ते आता माझी ओळख ठेवील कशाला? पण भरत शेठ, तुम्हाला मानावं लागेल की मातीतल्या माणसांना बरोबर घेऊन जाण्याचं हिंमत आणि कर्तबगारी तुमच्यामध्ये आहे आणि तेवढा दिलदार माणूस या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आहे. पाशा पटेल बद्दल मी काही बोलणार नाही, ते सगळीकडे बांबू लावते, ते म्हणजे बांबू लागवड लावतात आणि सगळं बांबूचं म्हणजे पर्यावरण चांगलं राहिलं पाहिजे. पर्यावरण राहिलं, ऑक्सिजन जर चांगला मिळाला तर माणसाचं आयुष्य वाढणार आहे. म्हणजे पाशा पटेल हे आयुष्य वाढवणारं व्यक्तिमत्व आहे, ते लवकर यमाला खाली येऊ देत नाही, बरोबर आहे का? आणि असं व्यक्तिमत्वानं ठरवलं की गोपीचंद पडळकर सारखा माणूस काम करायला लागलाय, आपण त्याच्याबरोबर खांद्याला खांदा लावून उभा राहायचं. आणि म्हणून निश्चितपणानं जत तालुक्याचा कायापालट जो सत्तर वर्षामध्ये झाला नाही तो कायापालट पाच वर्षामध्ये गोपीचंद पडळकर केल्याशिवाय थांबणार नाही याची मला खात्री आहे. आणि मी जाता जाता सगळ्या सगळ्यांना सांगतो, कलेक्टर काकडे साहेब फार उत्साही माणूस आहे, नव्या दमाचा माणूस आहे, बरोबर आहे का? पाशा पटेल साहेब लय जबरदस्त कलेक्टर साहेब आहेत. ए नाद करायचा नाही, कामाला लागलं की ते झोपतच नाही. कलेक्टर साहेब रातच्या दोनला फोन केला तरी काय भाव काय चाललंय, दोन वाजता. मग मला कळलं की हो गडी आमच्याच गावाचा दिसतो या, नाहीतर I S B S अधिकारी झालं की ती हायपायच राहते, ती that VAT करत, आम्हाला दॅट बी कळत नाही व्हॅट बी कळत नाही. कारण जोपर्यंत मातीशी समरस असणारी माणसं कामाला लागत.
पण प्रत्येक गावात ती जात वरनं आली आज खाली. त्या जातीला काहीच काम नसतं. या सकाळ उठलं की गावाची मापं काढायची. काय काय गडी पिशवीन कागद घेऊन हातातच असते ती. तुझ्या आता अर्ज देतो, तुला दाखवतो. या सगळ्या चतुर्पक्षांना सांगतो, थोडं दिवस काशीला जावा आणि जत तालुक्याचा विकास करा. आणि तुम्ही बी सांगा हे अर्ज लिहिणाऱ्यांना, हे म्हणजे ड्रमला मागं टाकते ती एवढी अवलाद आहे गावात अर्ज लिहिणारी. हे कुठंतरी आता थांबवा सगळ्यांनी. आणि अर्ज लिहिणाऱ्यांनी, लेखणी चालवणाऱ्यांनी जत तालुक्यातल्या जनतेच्या हातातला उसाचा कोयता खाली पडला पाहिजे याच्यासाठी आता लिखाण करावं असं मी आपल्या सगळ्यांना आव्हान करतो. जत तालुक्यातल्या तरुणाच्या चेहऱ्यावरती हास्य फुलावं याच्यासाठी आपण संघटितपणानं सगळ्यांनी काम करूया. निश्चितपणानं राज्य सरकार आपल्या बरोबर आहे. परत एकदा मी गोगावले साहेबांना आणि पाशा पटेल साहेबांना धन्यवाद देतो आणि गोपीचंद पडळकर यांच्या पुढील वाटचालीस या महाराष्ट्रातील कष्टकरी जनतेच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. खरं तर नेहमीच आपल्या खुमासदार शैलीनं स सभेमध्ये हशा पिकवणारे पण तितकंच प्रखर बोलणारे आमदार सदाभाऊ खोत, खूप धन्यवाद. यानंतर मी माननीय श्री नंदकुमार साहेब महासं.